हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे भोगी. आज काय आहे? काय रानू? भोगी. तर त्याच्यामुळे राणा बघा आमचा किती लवकर उठलेला आहे. राणा बारूसाच आहे आणखीन, तो आत्ताच उठलेला आहे. सईची आणखीन झोप चाललेली आहे, कारण की तिला आज उद्या 2 दिवस सुट्टी आहे. काल रविवार होता तर त्याच्यामुळे कालची पण सुट्टी, त्याच्यामुळे तिची मज्जा चाललेली आहे. आणि नंतर मात्र तिची एक्झाम आहे, युनिट टेस्ट आहे. तर बघा आता आज आहे भोगी, तर म्हटलं त्याला खूप दिवस झालं ब्लॉग केला नव्हता, तर आज भोगीचा स्पेशल असा ब्लॉग करावा. भोगीची जे सुगड म्हणतात काही ठिकाणी, आमच्या इथं खण म्हणतात. खण वगैरे आमचं आणून झालेलं आहे, तयारी सगळी झालेली आहे. तर आजचा ब्लॉग आता आपण सुरू करूयात. राणाला आहे ना, राणाच्या आतमध्ये एक शर्ट होता आणि थंडी वाजते म्हणून मी वरनं स्वेटर घातला होता आणि हा शर्ट असा कॅपचा आहे. किती गरीब दिसतोय ना रानू? गरीब लेकरू दिसतंय आमचं बाळ. राणाचं पैंजण कसं पडतं सारखं सारखं? हा, कुणी काढलं होतं अगोदर रानू?
ते गुतलं होतं ना.
भोगी स्पेशल एक स्पेशल अशी थाळी आज केली जाते. त्याच्यामध्ये खेंगट बाजरीची भाकरी ज्याला तीळ लावलं जातं आणि त्याच्यानंतर असतो राळ्याचा भात. तर अशा पद्धतीचा हा स्पेशल असा नैवेद्य असतो आजचा. तर इथे आहे ना, आता आज आई म्हटल्या की बाजरीच्या भाकरी मी मस्त चुलीवरती करते, तर त्याच्यामुळे थोड्या वेळाने भाकरी करायच्या. राळ्याचा भात आणि खेंगट इथं गॅसवरती होणार आहे. आता कसं होतं, भागानुसार वेगवेगळे पदार्थ किंवा वेगवेगळ्या भाज्या, फळभाज्या याच्यामध्ये ॲड केल्या जातात. इथं मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. काय होतं ना, बऱ्याचशा ह्या ज्या भाज्या आहेत ना त्या आपण रोज न वापरणाऱ्या असतो तर आणि इतक्या सगळ्या टाकायच्या असतात, तर त्याच्यामुळे काही विसरतं, काही लक्षात राहतं. तर त्याच्यामुळे सगळं काढून ठेवलं ना म्हणजे मग आपल्या लक्षात येतं की काही राहिलं आहे का. तर आता इथं बघा, सगळ्यात अगोदर हा घेवडा घेतलेला आहे. शेंगदाणे खरं तर ओल्या शेंगा असतात ना, आपण भुईमुगाच्या शेंगा म्हणतो, त्याच्या ओले शेंगदाणे वापरले जातात, तर ती नाही आहे, तर त्याच्यामुळे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. हरभरे, मटार, गाजर घेतलेले आणि इथं ही चाकवताची किंवा याला संक्रांतीची भाजी असं सुद्धा म्हणलं जातं. बोर घेतले, खरं तर याची आटोळी काढायची आणि मग फक्त याचं वरचं जे आहे की नाही कातडं किंवा नुसता गाभा तोच वापरायचा.
खाऊन दुखतंय पोटात.
बोल मग नको खाऊ बाज खरं.
रानूचं पपई खायचं चाललं होतं. जा आता खेळायला. आणि त्याच्यानंतर इथं आहे हा हुरडा भाजून घेतलेला टोमॅटो, याच्यामध्ये बटाटा आणि हे वांग अशा पद्धतीचं दोन्ही कट करून घेतलेले. तर आता अगोदर ही भाजी शिजवून घ्यायचं, हे सगळं मिक्स करायचं, शिजवून घ्यायचं. आणि एक महत्त्वाचा पदार्थ सांगायचा राहिला ते म्हणजे तीळ. तर तीळ सुद्धा वापरलं जातं. आता हे सगळं शिजवून घ्यायचं आणि नंतर फोडणी. सई इथे तयार झाली आहे. आणि आज आ, आ, आ.
खाली पडलेलं दिसलं.
खाली पडलेलं दिसलं होय. राणाची आंघोळ झाली आहे, राणाचा मेकअप राहिलेला आहे. आणि इकडं बघा सई, सई दाखव इकडं बघ, सई कशी दिसतीये कमेंट करून सांगा. इकडं तर बघ ना सई, त्यांना बघू तर दे की तू कशी दिसती असते. बांगड्या नाही घातल्या? बांगड्या दाखव तुझ्या. तिला आहे ना आज ट्युशन आहे, शाळेला सुट्टी आहे पण ट्युशन आहे, तर त्याच्यामुळे ट्युशनला जायची तयारी चालू आहे. आणि ह्या तिला संक्रांतीसाठी बांगड्या घेतलेल्या आहेत. आणि इकडे एकदा बघ. तर अशा पद्धतीने सईचा आज मेकअप केलेला आहे. तिच्या मावशीने आणलेला हा फ्रॉक आणि हे गळ्यातला मी खूप दिवस झाला आणलेलं, पण तिच्या शाळेमुळे ना ते असं जास्त घालण्यातच येत नाही, तर त्याच्यामुळे आज घातलेलं आहे.
मम्मा तिला आणल्यात बांगडे.
हो, मुलींना जास्त आहेत बांगले.
आणि माझ्या दादासाठी कुरकुरे आणायचे हवी ना.
चला आता चहा प्यायला.
चलो.
चला. आज आमचा दुसरा स्वयंपाक झाला नाहीये, तर त्याच्यामुळे ह्या दोघांचं चाललेलं आहे चहा आणि बिस्किट. तसं तर ह्यांना ड्युटीला जायचं होतं, त्याच्यामुळे सकाळी ह्यांना शिरा केलता आणि त्यांचा स्वयंपाक केलता त्यांच्यापुरता. पण इथं बघा हा रानू. रानू कसं बसलाय तू? असं कोण बसतं? हो, तू बघितलं का? आणि स्वामी काय म्हणतात? काय म्हणतात ते?
शिवशंकर शंभो.
कसं रानू? रानूला येतं का म्हणतात? म्हण बरं.
नाही म्हणायला.
नाही म्हणालेत. बर. सईला सोडायला नाना जाणार आहेत, पण ते स्टँडवरती आहेत, दुकान आहे, तर त्याच्यामुळे सई आता इथनं चालत चालली आहे. मग अशी सईचे केस मोकळे सोडलेले, गाडीवर गेल्यानंतर केस खूप उडतात, तर त्याच्यामुळे त्याला क्लच लावलेला आहे. बाय सई. हा वौसा इथं तयार केलेला आहे. ज्या भाज्या आपण खेंगटामध्ये वापरतो ना ते सगळे पदार्थ किंवा त्या सगळ्या भाज्या इथं आपल्याला ह्या वौशासाठी वापराव्या लागतात. तर हा वौसा इथं खणांमध्ये भरला जातो. तर हे आमच्या तिघींचे 3 खण एका पाटावरती, आणि आज पूजेसाठी देवाचे 3 खण घेतो आम्ही, ते सुद्धा एका वेगळ्या पाटावरती पूजेला मांडायचे. तर राधिकाने त्याला अगोदर सगळं स्वच्छ खण सगळे पुसून घेतलेले आहेत आणि आता मांडणी चालू आहे आणि त्या खणांमध्ये हा वौसा भरून घ्यायचा. आता तिकडं पलीकडं आमच्या तिघींचे 3 खण आणि इकडं इकडच्या साईडला आतल्या देवाचे 5, तुळशीचे 5 आणि बाहेरच्या देवीचे 5 असे मिळून त्या तिघांचे 3 खण अशा पद्धतीनं आता खणांची पूजा सुरू झालेली आहे. आपण जो काही नैवेद्य केलेला आहे ना, हे सगळा वौसा वगैरे भरल्यानंतर आणि रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर खणांना नैवेद्य दाखवायचा आणि अशा पद्धतीनं भोगी साजरी होते. खण भरून झालेले आहेत, खणांची पूजा करून झाली आहे. आणि आता इथं बघा हा आजचा भोगी स्पेशल नैवेद्य, तीळ आणि रेवड्या ह्या पण ठेवलेल्या आहेत.
मम्मा, नैवेद्य.
आणि रानूचं लक्ष सगळं रेवड्यांवरतीच आहे. काय म्हणतो रानू?
हे किती नैवेद्य आहेत?
नैवेद्य किती नैवेद्य आहेत?
हे किती नैवेद्य आणले?
रानूनी आहे ना खरं तर मगाशीच ह्यातला एक नैवेद्य आहे ना खाल्लाय आणि एकच घास खाल्लाय, तो मी काढून ठेवला बाजूला. लय आगावे रानू, खायचा?
मग.
हा, नाही आवडलं त्याला. चला आता नैवेद्य दाखवून घेतो. इथं आहे ना आईंनी आमच्या तोपर्यंत हे आपल्या विड्यावरती जे जे असतं ना ते आणले. राधिकाचं मोजायचं चाललंय आणि तिथं डब्यामध्ये आपला मसाला भरून ठेवलाय. आज भोगी आहे आणि पौर्णिमा सुद्धा आहे, तर त्याच्यामुळे आमची भोगी तर सेलिब्रेट झाली आणि राधिकाचं जेवण झालं. आईंची आणि माझी पौर्णिमा होती तर आम्ही खिचडी खाल्लेली आहे मस्तपैकी, घट्ट असं दही खाल्लेले, छान असं थंडगार. आणि आता आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहोत. आता सगळ्यात अगोदर आहे ना काय झालं, आज खरं तर लाडू करायचे नव्हते, पण म्हटलं चला भोगी तर झालेली आहे, भोगीचं जे काय असतं ते सगळं झालेलं आहे आणि आता वेळ आहे म्हटल्यानंतर ऑर्डर्स पण आपले पेंडिंग असतातच, तर त्याच्यामुळे आता ड्रायफ्रूटचे लाडू करायला घेतलेले. आणि याच्यानंतर आहे ना आता आई येतील इथं थोड्या वेळाने. आई खरं तर काहीतरी करत होत्या खाली, तर तोपर्यंत म्हटलं मी तरी सुरू करते, वेळ जाण्यापेक्षा, तर त्याच्यामुळे हे मी सुरू केलेले. आई आल्यानंतर आई मग परत पुढचं करतील. आणि मला आणि राधिकाला आम्ही उद्या जो काही आपण लुटतो ना वाण, तर ते जे वाण लुटतो ना तर त्याचं थोडंसं पॅकिंग करायचं, तर त्याच्यामुळे आम्ही थोड्या वेळानं ते दोघी जणी करणार आहोत. तर अशा पद्धतीनं आजचा आपला हा हळूहळू दिवस चाललेला आहे. उद्या आम्ही जे लुटणार आहोत किंवा जे वाण देणार आहोत त्याची इथं पॅकिंग चालू आहे. तर राधिकाला कंटाळा आलता विचारायला, तरी पण मग आता आलोय दोघी जणी करायला लागलोय. आता हे ब्लाऊज पीस आहेत अशा पद्धतीचे, तर हे ब्लाऊज आम्ही उद्या बायकांना वाण म्हणून लुटणार आहेत. ब्लाऊज पीस चांगले आहेत, म्हटलं बायका शिवतील. <laughs> काय होतं माहिती आहे का, काय द्यायचं हा खूप मोठा प्रश्न असतो. तर त्याच्यामुळे म्हटलं अशी एखादी वस्तू हवी की जी की बायकांना उपयोगी ठरेल. मग घरातल्या छोट्या मोठ्या वाट्या प्लेटी हे सगळे घेतातच, पण घरात आपल्या इतर वस्तू असतात ना तर त्याला ते मॅचिंग होत नाही, तर त्याच्यामुळे त्या वापरल्या जातीलच असं नाही, कारण की तशा वस्तू बऱ्याचशा वेळेस आम्ही पण लहानपणी खेळायलाच घ्यायचो. तर त्याच्यामुळे ब्लाऊज पीस आणि हा कशावरही ब्लाऊज पीस होईल अशा पद्धतीचे आहेत, चांगले आहेत, तर त्याच्यामुळे म्हटलं तेच आपण लुटूयात. आणि ओटीचं सामान ब्लाऊज पीस सहित हे कधीही वाण म्हणून दिलेलं चांगलंच, वस्त्रदान केलेलं चांगलं असतं, तर त्या दृष्टीने हे आम्ही घेतलेले. इथं तांदूळ आणि ह्याची ओटी तयार करायची, थोडंसं पॅकिंग चालू आहे. खरं तर गेल्या वर्षी आहे ना ह्याच्यापेक्षा छान पॅकिंग आम्ही केलं होतं, पण या वर्षी आहे ना आपली खूप सगळी कामं वाढलेली आहेत, आपला व्याप वाढलेला आहे, तर त्याच्यामुळे ना आज भोगी दिवशी हे खरं तर करायला बसलो, नाही तर दरवर्षी आमचं 4-5 दिवस अगोदरच हे सगळं चालू असतं. राधा मान हलवतीये खरं तर, अशी अशी करतीये. <laughs> पण मग ह्या सगळ्या कामामुळे आता सगळ्यांनाच माहिती आहे, ड्रायफ्रूटचे लाडू, डिंकाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, सोलापुरी काळा मसाला, लाल चटणी आणि आता तर आहे ना त्याच्यामध्ये शेंगदाणा चटणी पण होतीच. आणि आता त्याच्यामध्ये आपण ॲडिशनल 2-3 पदार्थ ॲड केलेले आहेत, जसं की धनेपूड, गरम मसाला आणि जिरेपूड देखील लवकरच तुमच्या सगळ्यांसाठी अवेलेबल होईल. तर हे सगळे पदार्थ तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचे आहेत आणि जर तुम्हाला मागवायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा इथं स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे ना त्याला व्हॉट्सअपला हाय करा, तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. अतिशय उत्तम क्वालिटीचे, स्वच्छतेची दक्षता घेऊन सगळे पदार्थ तयार केले जातात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, मसाल्यांच्या बाबतीत मशीनवरती जो मसाला तयार केला जातो ना तो वेगळ्या पद्धतीचा असतो आणि डंक्यावरती, आणि त्याचं आणखीन एक वैशिष्ट्य ते म्हणजे चुलीवरती ह्या सगळ्या मिरच्या, सगळे खडे मसाले भाजले जातात आणि मग हा मसाला तयार केला जातो. त्याच्यामुळे त्याची चव आहे ना अस्सल गावरान अशा पद्धतीचे. तुम्हाला आपला एक मसाला दाखवते. हा काळा मसाला आहे आणि याच्यावरती आपण लेबल केलेलं आहे आपलं सेम अशाच पद्धतीनं. इथं वरती ती धनेपूड आहे, धनेपूडचं आहे ना, धनेपूड तयार झाली आहे. त्याचा पॅकिंगचा जो सॅशे आहे तो सुद्धा तयार झालेला आहे. फक्त त्याचं लेबल आहे ना ते लेबल यायचं राहिलेलं आहे खरं तर. आणि लाल चटणी आहे, खूप सगळे पदार्थ आहेत, चांगले चांगले पदार्थ आहेत, चविष्ट पदार्थ आहेत, नक्की ऑर्डर करा. तर फायनली किती वेळ झाला राधा आपण करत होतो?
मी काय 10-15 मिनिटं.
<laughs> लाज वाटते का? 10-15 मिनिटं किती वेळ झाला करतोय?
काही काय म्हणताय, काही तासभर लागला नाही याला.
मग मग किती वेळ लागला?
किती अर्धा तास तर लय लागला नाही, लगेच झालं.
बरं बघा, राधाच्या अथक परिश्रमानंतर आमचं इथं पॅकिंग झालेलं आहे आणि अशा पद्धतीचं केलेलं आहे. काय होतं, ब्लाऊजच्या आतमध्ये जर हे तांदूळ टाकले ना पिसाच्या आतमध्ये तर ते सगळे पांढरे होतात तांदळाने, तर त्याच्यामुळे असं डिवाइड केलेले. सेपरेट कॅरी बॅग पण आणायला पाहिजे होती, पण ती लक्षात राहिली नाही राधाच्या. मला सांगायचं की ताई आणा म्हणून. <laughs> सईची ट्युशन सई कधी सुटली आहे आणि सई आत्ताशी आली आहे. हा हो बघ, हे लुटायला उद्या
काय करतोय?
मेकअप तर बघितला
बायकांना.
हा?
बघू इकडं तोंड.
काय केलं?
मेकअप करून आलीस वय आता शानी सहीच ग तू तर.
काय करायचं?
हे बायकांना उद्या लुटायचंय.
लिपस्टिक आणि लिपस्टिक ते माझं चाललंय पातेल्यात ठेवलं एवढं.
तर इथं मस्त असा साजूक तुपामधला शिरा केलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा स्पेशल अशा व्यक्तीसाठी म्हणणार नाही, पण स्पेशल अशा कोणासाठी तरी आहे. थोड्या वेळानं तुम्हाला <laughs> तुमच्यासाठी सकाळी सांगता, थोड्या वेळानं सांगते तुम्हाला.
माझ्यासाठी केलाय.
तोपर्यंत राधाचा स्पेशल चहा बघा.
नको, माझं स्पेशल स्पेशल मी
आणि बाई मी राधावर रुसली आहे, त्याच्यामुळे मी राधाच्या हातचा चहा पिणार नाहीये.
हा
राधाला मी कधी सांगितलं होतं 4 वाजता राधा आपल्याला चहा कर ग. राधाने मला माप सांगितलं, हे एवढं टाका, ते तेवढं टाका, ते तेवढं टाका, हाताने करा आणि प्या. मी म्हणले आता मी चहा पिणार नाही तुझ्या हातचा.
तिनं पण ठेवला ना तुझ्यासाठी.
तिनं आधीच म्हणली तुमच्यासाठी ठेवलाय.
माझ्यासाठी ठेवलाय.
सगळ्यांसाठी, त्यात माझं पण नाव घेतलं. आणि एके दिवशी काशी पट्टणी भारा आणून ठेविला. तो झाला तृषाकांत शतानंदाचे घरी येत पाणी पिऊन विस्मित मणी बहुत झाला. हा विप्र निष्कांचन याचे घरी इतके धन व्हावयासी काय कारण, तया लागी पुसता झाला. निषाद उवाच म्हणे विप्रा तू दरिद्र.
जरा जरा पाया पडू द्या आधी. नाही.
तर पौर्णिमे दिवशी मला असं वाटतं एक वर्ष झालं असेल, सव्वा वर्ष झालं असेल, आम्ही सुद्धा पौर्णिमेला हे सत्यनारायणाची पूजा घालतो.
रानाला पाहू दे आता ते सत्यनारायणची पूजा.
तर तशाच पद्धतीने आज सुद्धा पूजा संपन्न झालेली आहे. चला तर हा होता आजचा आपला ब्लॉग. तर आता आहे ना इथनं पुढे ना साडी चेंज करायची, मस्तपैकी मेहंद्या काढायच्यात आता हातावर.
मम्मा येते.
त्यासाठी आम्ही आज स्वयंपाक पण लवकर केलेला आहे. तर कसं माहिती का, खरं तर कालच काढायला पाहिजे होत्या, पण काल कामामुळे झालं नाहीत. आता आज मेहंद्या काढायच्यात. आई, मी, राधिका, सईबाई,
आजी, लाना लाना.
आजीबाई, आईंची आई, मुलांना नसेल पण ते काढणारच आहे. तर चला मग भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये, मकर संक्रांतीच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.